जुनी पेन्शनसाठी अनुकंपाधारकांची जिल्हास्तरीय सहविचार सभा. जिल्हा सामान्य रुग्णालय सभागृह अनुकंपा 2005 पूर्वीच्या संघटनेची जिल्हास्तरीय सहविचार सभा संपन्न झाली. या सभेला अध्यक्षपटू दत्तात्रय नागरे व शेख सियाज भाई उपस्थित होते. सभेत ठराव घेण्यात आला की पुढील सहविचार सभा 5 ऑक्टोबर रोजी औंढा नागनाथ येथील शासकीय विश्रामगृह येथे होणार असून जिल्ह्यातील सर्व अनुकंपाधारक कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले. राज्य कृती समितीने दिलेला 10,000 रुपयांचा लढा निधीच्या उद्दिष्टासाठी प्रत्येक कर्मचाऱ्याने 1000 रुपये नितीन पांढरे यांच्याकडे जमा करण्याचे ठरले. तसेच प्रत्येक कार्यालयातून 2005 पूर्वीची प्रतीक्षा सूची गोळा करून जिल्हा समन्वयकांकडे सुपूर्द करण्याचे निर्देश देण्यात आले. या बैठकीत अनिल वडवळकर, नितीन पांढरे, शरद खिल्लारे, उत्तम साठे, प्रभाकर खिल्लारे, गजानन कावरखे आदींनी सक्रिय सहभाग नोंदवून कार्यक्रम यशस्वी केला. जुनी पेन्शन परत मिळण्यासाठी जिल्ह्यातील अनुकंपाधारक कर्मचाऱ्यांनी एक दिलाने लढा देण्याचे ठरवले. TV 24 मराठीसाठी राजू मगर, हिंगोली.